नमस्कार, मी निखिल काटे, लोकसंवाद मराठीच्या राजकीय कट्ट्यावरती सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय.
नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब मागाडे, Sangola Politicsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गट या गटामध्ये अत्यंत चुरशीनं निवडणूक होणार आहे आणि या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये सांगोल्याचे नामवंत डॉक्टर परेश खंडागळे हे निवडणुकीत अपक्ष म्हणून उतरले आहेत आणि त्यांच्या या उमेदवारीमुळं जवळा गटातली समीकरणं झपाट्यानं बदललेली आहेत. आजपासून जवळा गटाचं वारं फिरलेलं दिसतंय. परेश खंडागळे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, तुम्ही उमेदवारी दाखल केल्यामुळं जी काही समीकरणं आता जवळ आहेत ते बदलतात, म्हणजे तुमच्या मनामध्ये काय नेमकं चाललंय? कारण मधल्या काळात सुद्धा खूप नगर परिषदेला तुमच्यावर अन्याय झाला किंवा ताकदच दिली नाही तुमच्या बंधूच्या संदर्भात, असे काही स्टेटमेंट पुढे आलती. आता जवळ्यातून तुम्ही उभं राहतात, काय नेमकं मनात आहे तुमच्या?
यापूर्वी 2016ला मी जवळा पंचायत समिती गणातून माझ्या आईला उभं केलेलं कमळ चिन्हावर. त्यावेळी देखील कोणत्याही नेते मंडळांचं ताकद नसताना देखील त्यावेळी देखील शहाजीबापू आणि श्रीकांत दादांची युती होती. त्यावेळी शहाजीबापूंनी माझ्या विरोधातच काम केलं, त्यावेळी मला मदत केलेली नाही त्यावेळी.
युती असताना पण.
हां, तरीही त्यावेळी मी बापूंना रिक्वेस्ट केली ती 4-5 वेळा, तरी बापूंनी मदत केली नाही. तरी त्या काळात मला 4,500 मतं पडली. त्यावेळी श्रीकांत दादांनी माझं काम केलं, कारण त्यांचा तो मतदारसंघ असल्यामुळं तिथं मला त्यांची चांगली मदत झाली.
बर बर
त्याचबरोबर त्याच्यानंतर इलेक्शननंतरही त्या मतदारसंघात 9 वर्ष माझे प्रत्येक गावाशी माझे संबंध चांगले आहेत. तेथील तरुण पिढी असेल ते चांगले मित्रत्वाचे संबंध आहेत, नातेवाईक मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर जवळा असेल, मेडशिंगी असेल, या गावामध्ये तर माझा मोठा संपर्क आहे. तसेच इतर आणि माझं मूळ गाव हे संगेवाडीचं आहे.
बर बर बर
त्याच्यानंतर आम्ही काही पिढ्यानंतर मग सोनंदला आम्ही स्थायिक झालो.
मग आता तुम्ही जो अर्ज दाखल केलेला आहे तो जवळा गटामध्ये दाखल करण्याचा पाठिंबाचा उद्देश काय आहे? म्हणजे नेमका त्या ठिकाणी पाठिंबाची मतं जास्त आहेत म्हणून दाखल केला आहे की काय, नेमकं कशा उद्देशाने?
हां, 2016ला पूर्ण मतदारसंघामध्ये पंचायत समिती गणामधील जे गाव आहेत तर प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरी आम्ही गेलेलो आहे.
बर बर
आणि त्याचबरोबर जवळा गटातील जे गाव आहेत टोटल संगेवाडीपर्यंत, तर प्रत्येक गावामध्ये माझा संपर्क आहे कंटिन्यू. म्हणजे बाकी गटापेक्षा जवळा गटामध्ये माझा संपर्क कंटिन्यू आहे. मतलब तेथील पेशंट असतील, प्रत्येक घरातलं पेशंट माझ्याकडे आलेलं आहे, प्रत्येकाची सुविधा दिलेली आहेत, बऱ्याच लोकांच्या मी तिथं मोफत डिलिव्हरी केलेल्या आहेत, शस्त्रक्रिया एकदम अल्पदरामध्ये केलेल्या आहेत. त्याचबरोबर तिथे नवरात्र असेल, गणपती उत्सव असेल किंवा दुसरं क्रिकेट सामने असतील, वेळोवेळी मदत केलेली आहे. त्याचबरोबर मेडशिंगीमध्ये मी क्रिकेटसाठी मुलांना जेव्हा मदत लागली त्यावेळी किटचं प्रोव्हाइड केलेले आहे, टी शर्ट दिलेले आहेत किंवा सतत संपर्क आहे त्या गटामध्ये.
मग आता अर्ज खरं तर बघितलं तर नगरपालिकेला तुम्ही शहर विकास आघाडीमध्ये होता, मग त्या शहर विकास आघाडीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील आणि दीपक आबा साळुंके पाटील ही खरं तर मंडळी शहर विकास आघाडीमध्ये होती आणि तुम्ही त्याचा एक घटक होता. मग तुम्ही जो आता अर्ज ठेवलेला आहे तो कसा म्हणजे ठेवलेला आहे, म्हणजे अपक्ष ठेवलेला आहे का कुठल्या पक्षाकडून भरलेला आहे?
नाही, मी अपक्ष अर्ज भरलेला आहे आणि मी कोणत्याही नेत्याला किंवा पक्षाला मागायला गेलेलो नाही.
मग काय गेलेलं नाही.
हां, मला आज तुतारीवरून किंवा घड्याळावरून निवडणूक लढवण्याचे होतं, पण मी अपक्षमध्येच लढवणार आहे.
ऑफर होती, बरं.
कारण जनतेमधूनच आहे की तुम्ही कोणत्याही पक्षावर उभा राहा किंवा न राहा, अपक्ष राहा, आम्ही वैयक्तिक डॉक्टर खंडागळे म्हणून मतदान करणार.
डॉक्टर साहेब, आता तिथे इतके दिग्गज उमेदवार आहेत, म्हणजे आता दिग्गज आपण म्हणतोय म्हणून बलाढ्य सगळ्या ह्याच्यामध्ये आता तिथं आपला निभाव कसा लागेल किंवा मग आपण काय रणनीती कशी राहणार आहे?
नाही, साहजिकच आहे, त्यांना राजकीय वारसा आहे, यशराजेंना राजकीय वारसा आहे.
बरं.
आबा माझे आमदार आहेत किंवा त्यांचं स्थानिक आहेत, त्यामुळे ते दिग्गजच आहेत. आणि जगदीश पाटील आहेत ते व्यक्तिशः ते शहाजीबापू म्हणूनच त्यांचं उमेदवारी आहे.
बरं.
त्यामुळे बापूंचा पण तिथं तगडा संपर्क आहे.
बरं.
पण जरी ते नेते मंडळीचा संपर्क असेल तरी माझा वैयक्तिक त्या भागात संपर्क आहे आणि मी फक्त इलेक्शन पुरतं तिथं संपर्क ठेवलेला नाही, निवडणुकीपुरता. निवडणुकीच्या आधीही संपर्क होता आणि सतत ह्या 10-12 वर्षामध्ये त्या गटामध्ये माझा कंटिन्यू संपर्क आहे.
सर, तुम्हाला त्यांना वारसा हे मान्य आहे, पण निवडणूक राजकारणाचा किंवा समाजसेवेचा अनुभव त्या दोन्ही उमेदवारापेक्षा तुम्हाला जास्त आहे, कारण दोन्ही त्या अर्थानं नौके उमेदवार, म्हणजे पक्ष बलाढ्य असतील, वारसा मोठा असेल, पण आरोग्यसेवा असेल, जनसंपर्क, आणि तुम्ही किती 3-4 निवडणुका लढवलेत अगोदर, त्याच्यावर काय सांगाल?
नक्कीच. 3 निवडणुका यापूर्वी मी लढवल्या आहेत, भारतीय जनता पार्टीकडून लढवल्या, त्यात मला एक अपयश आलं. त्याचबरोबर सोनंद पंचायत समिती पोटनिवडणुकीला मी देखील अर्ज भरला होता व तिथे प्रत्येक घराशी माझा संपर्क होता त्यावेळी. पण त्यावेळी मान्य स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी त्यावेळी मला बोलवलं आणि सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्हाला अजून खूप संधी आहे पुढे भविष्यामध्ये, तर माझी इच्छा आहे की तुम्ही उभा राहू नका. आज एवढा मोठा माणूस सांगतो म्हटल्यानंतर त्यावेळी मी ते माघार घेतली व सोनममध्ये बंडू काशीद यांना पाठिंबा दिलेला आणि त्यावेळी निवडून आले त्यावेळी ते.
नाही, पण आता ह्या सगळ्या समीकरणामध्ये बघितलं तर तुम्ही सांगितलं की मी अर्ज त्या ठिकाणी अपक्ष ठेवलाय, मग अपक्ष अर्ज ठेवत असताना तुम्ही दीपक आबा असतील, बाबासाहेब असतील यांच्याशी का चर्चा केली नाही? त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
नाही, आता माझं वैयक्तिक मत मी सांगतो, पण
कारण तुम्ही शहर विकास आघाडीत होता आणि अपक्ष ठेवलाय तुम्ही.
होता कारण बरोबर आहे.
आज सांगोला तालुक्यामध्ये देखील चर्चा तुम्हाला ऐकायला मिळत असेल किंवा बाहेर लोकांचीही चर्चा आहे की मी ज्यावेळी सांगोला शहर विकास आघाडीवर उमेदवारी घेतली नगरपालिकेला, ॲक्च्युली मी अपक्ष भरला होता.
बर बर बर.
यांना प्रभाग 11मध्ये उमेदवार नव्हता, सगळ्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले होते.
बर, हा.
शेवटच्या 15 मिनिटामध्ये मी उमेदवारी घेतली.
बर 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 बर.
आणि या नेते मंडळींच्या इज्जतीसाठी किंवा यांच्या काय म्हणतात
प्रतिष्ठेसाठी.
सोयीसाठी म्हणायचं.
सोयीसाठी मी
हा.
हा, हा, हा.
स्वतः उमेदवारी घेतली व तिथं ताकदीने लढलो. पण माझ्या प्रभागामध्ये माननीय आमदार साहेबांचा एकही दौरा झालेला नाही किंवा मिटिंग झालेली नाही.
काय सांगता?
हां, मिटिंग झालेली नाही.
बर, बर, बर.
आबाने देखील ठराविक मिटिंग घेतल्या, परत आबाने पण जास्त ताकद लावलेली नाही. आणि आबांच्या काही कार्यकर्त्यांनी जे आबांचे जे एकदम जवळचे आहेत त्यांनी देखील माझ्या विरोधात काम केलेलं आहे.
आबांच्या जवळचे सहकारी.
आणि भाजपचा विषय असा झाला की भाजपचा विषय नव्हता की बाळासाहेब केदार जिल्हाध्यक्ष ते वाढत होते, ते सतत माझ्याबरोबर होते प्रचाराला.
त्यांची उमेदवारी पुढे गेल्यामुळं, मतलब OBCचा त्या आरक्षणाचा काहीतरी मुद्दा होता, त्यामुळे त्यांची उमेदवारी पुढे गेली, पोस्टपोन झाल्यामुळे काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी थोडंसं माघार घेतली, तिथे एक मला फटका बसला.
पोस्टपोन झालं
तर असा सगळ्यांचा फटका बसल्यामुळं मग आपण जर त्यांच्याच ह्याच्यातून उभा राहत असू जर सहकार्य नसेल तर काय अर्थ आहे त्यांना?
सर, त्याला जोडून एक प्रश्न, नेता असं का करतात हो? कारण आता बघा तुम्ही आज अर्ज भरले, नेत्यांची इतकी मांदियाळी होती सांगोल्यामध्ये, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी यात यायचं नाही, वाळूवाल्याने 2 नंबर धंदेवाल्याने उमेदवाऱ्या करायच्या, राजकारण खेळायचं आणि नेते त्यांच्या पाठीशी जाणं, असं आहे का काय?
सध्या सांगोल्यामध्ये तसंच आहे. जे 2 नंबर किंवा जे असे व्यवसाय आहेत त्या लोकांना निवडणूक लढवली जाते, नेते लोक त्यांनाच तिकीट देतात आणि तेच लोक निवडून येतात आणि त्याच्यासाठीच ताकद लावतात.
बरं
आमच्यासारख्या माणसांचा ते बळी बळी देतात आणि इंटरनल त्यांचं काय कॉम्प्रोमाइज किंवा काय असतील त्यानुसार आणि आम्हाला तिथं त्याचं पूर्ण आमचं सर्वस्व पणाला लावलेलं असतं, आम्ही तिथं आम्हाला पूर्ण संपवून टाकतात.
पलटी मारतात
मग आता तिथं खरं बघितलं तर तुमची जवळ्यातील आता तुम्ही अपक्ष अर्ज तर आज भरलेला आहे, आज लास्ट तारीख पण होती. बघितलं तर सांगोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जेवढे अर्ज आले नसतील तेवढे अर्ज खरं तर या जिल्हा परिषदेला झालेले आहेत आणि पंचायत समितीला. पण तिथल्या स्थानिक काही मतदारांशी वगैरे काही चर्चा वगैरे झाली?
तुम्हाला थांबवतो एक मिनिट. प्रेक्षक, आपल्याला माहित आहे की सांगोल्यातली ही जी निवडणूक होती तर ही बिनविरोध करून वाटून खायचा बऱ्यापैकी सपाटा लावला होता. लोकसंवाद मराठीनं सर्वात प्रथम बातमी लावली आणि त्या बातमीमुळं इतकी खळबळ उडाली, त्याचं क्रेडिट निखिल काटेंना द्यावं लागेल, कारण आज जवळपास किती 750 पेक्षा जास्त अर्ज विकले गेले होते आणि दाखल किती झाले?
साधारणपणे 300 350 350 आसपास झाले.
हा, म्हणजे विक्री झालेल्या लोकांना सुद्धा हे दाबलेलं आहे असं नेते मंडळी, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे अर्ज आले नाहीत भरायला. पुढं
आज जे अर्ज भरलेत यामध्ये तुम्ही उद्या लिस्ट पहा आणि यामध्ये देखील दीपक आबा असतील, शहाजीबापू असतील किंवा आमदार साहेब असतील, म्हणजे शेकाप आणि भाजप, तर यांच्यासाठी जे लोकांनी कार्यकर्त्यांनी काम केलंय, जे मनापासून बरेच वर्ष झालं करतायत, त्यांना उमेदवारी दिलेली नाही, त्यांनी अपक्ष अर्ज टाकलेले आहेत त्या लोकांनी. हे किती दिवस थांबणार असे कार्यकर्ते यांची वाट बघत?
म्हणजे
आणि तुम्ही तुमच्या घरातील उमेदवारासाठी किंवा तुमच्या नातलगासाठी किंवा तुमचा जो पक्षाचा किंवा तुमच्याबरोबर कंटिन्यू राहतोय त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येक गोष्टीत कॉम्प्रोमाइज करता.
जवळच असणारे व्यक्ती.
आणि काही लोकांनी असं केले की ते आतापर्यंत एखाद्या नेत्याचं काम करतात आणि आज उमेदवार दुसऱ्या नेत्याकडून घेतले, म्हणजे सोयीचं राजकारण चालू आहे सध्या.
पण आता घराणेशाही सुद्धा झालं. उमेदवार जर बघितले ना हो सर, आपण वेगवेगळ्या पंचायत समिती झेडपीमध्ये
घराणेशाही त्यांचे नातेवाईक आणि घरातलेच उमेदवार आहेत सगळे.
मेहुण्याच्या अमक्याची पोरगी, सासूच्या तमक्याची पोरगी, भावाच्या हिची तिरी, अमुक, म्हणजे पद पाहिजेत.
आणि एकाच घरात पदं पाहिजे सगळे. म्हणजे पक्षाची पदं पण त्यांनाच पाहिजेत, निवडणुका पण त्यांनाच पाहिजे, नगरपालिका पाहिजे, झेडपी पाहिजे, पंचायत समिती पाहिजे, मार्केट कमिटी पाहिजे, खरेदी विक्री
पण विचाराचा बट्ट्याबोळ झाला असं तुम्हाला वाटतंय का? कारण नगर परिषदेला ह्याच्याबरोबर, परत विधानसभेला त्याच्याबरोबर.
स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब होते, माझा जास्त सहवास नाही, पण मला ऐकायला प्रत्येक गोष्ट ऐकायला मिळाली की ते व्यक्ती असे होते की त्यांना जर एखादा उमेदवार चांगला वाटतो एखाद्या गटामध्ये, पण त्याच्याकडे ताकद नाही आहे, पण तो निवडून येऊ शकतो, लोकांमध्ये त्याची इमेज चांगली आहे, तर त्यांना उमेदवारी देऊन ते सगळे ताकद देत होते आणि त्यांना निवडून आणत होते.
बरं. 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 बरं.
त्यांनी असंच युती केली तरी पण त्यांनी असं पाडापाडीच राजकारण कधी केलेलं नाही.
अच्छा.
आता ह्या युत्या होतात, पण तुम्ही या इलेक्शनला देखील झेडपी पंचायत समितीवर बघू शकता की कोण किती कोणाचं काम करतं याच्यामध्ये.
रिअल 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 या निवडणुकीमध्ये सुद्धा नाही.
हां, ते करणार तुम्हाला निकालानंतर.
आता आपण महत्वाचा विषय डॉक्टर साहेब असा उपस्थित होतोय की हा अर्ज दाखल करत असताना ह्या तुमच्या अर्जामुळं यश पाटलांची डोकेदुखी वाढेल तिथं, किंवा मतदारांशी याबाबत चर्चा किंवा जे सपोर्ट आहे किंवा लोकांची नाराजी, ही सगळ्या काय गोष्टी आल्यात का समोर?
तुम्हाला काय विचारलं का त्याने, काय गृहीत वगैरे धरलं का, काय वाऱ्यावर सोडलं?
नाही त्यांनी नाही नाही नाही
तुम्हाला विचारपूस झाली का, काय सपोर्ट करा काय? कारण अतुल पवारांचा तिथून आता त्यांना तिकडे शिफ्ट केले, म्हणजे स्थलांतर केलंय त्यांचं तिकडं.
हां, तेच त्यांचं ते मोठे नेते त्यांचं ते सांगतो ना, त्यांचे फक्त मोठ्या नेत्यांशी बोललो होतं, त्यांना आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासमोर, त्यामुळे ते विचारतच नाहीत आणि ते कामापुरतं झालं की वाऱ्यावर सोडून देतात.
हां.
हां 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 हां.
गेल्या विधानसभेला मी सगळ्यांचा विरोध करून विधानसभेला आबांचं काम केलं, उघड काम केलं आबांचं.
बर.
जवळ गटातल्या प्रत्येक गावात मी मिटिंग स्वतः घेतलेल्या आहेत. तुम्ही तिथं जाऊन ज्यावेळी तुम्ही जाचाल त्यावेळी तुम्हाला लोकं सांगतील पण, किंवा
बर.
हम्म, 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 हम्म.
बर.
प्रत्येक गावातून मी आबांसाठी मतं मागितली, लोकांच्या पाया पडलो मी तिथं अक्षरशः.
हम्म, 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 हम्म.
आबांबद्दल नाराज जे असले, जिथं नाराज आहे तिथं लोकांना पटवून दिलं.
बर. हां.
या गोष्टी केल्या मी तिथं जाऊन सुद्धा. आणि मी आबांचं काम केलं म्हणून मला या नगरपालिकेला म्हणजे दुसरे जे विधानसभेचे उमेदवार होते त्यांनी मला टार्गेट केलं मुद्दाम त्यात.
ह्या निवडणुकीमध्ये
हां, आणि त्यांनी टार्गेट केलं असताना देखील आबांच्या लोकांनी सुद्धा टार्गेट करणं हे चुकीचं आहे. आणि मला एकच आव्हान करायचं जवळ गटातील आबांच्या कार्यकर्त्यांना किंवा ते नेते मंडळींना की तुम्हाला जर खरंच वाटत असेल की मी आबांचं विधानसभेला काम केलं तर तुम्ही विचार करावा की आता मदत तुम्ही कोणाला करणार.
अच्छा, मी तुमचं आव्हान आहे त्यांना,
जवळेकरांना हाक द्यायचा तुम्ही. बर
हां, अगदी
तुमचं
बर बर.
नक्कीच देणार, नाहीतर इथून पुढे विश्वास संपून जाईल लोकांचा
आव्हान, त्यांचं आव्हान आहे त्यांना, विनंती आहे. बर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सर्वसामान्य लोकांचं राजकारण संपून जाईल.
मग राहिला असं विश्वास तुम्हाला काय वाटतंय का सध्या, काय सांगोल्याच्या राजकारणातल्या नेत्यांवर, राजकारणावर काय?
नेत्यांवर तर विश्वास नाही
नाही राहिलेला.
बरं.
आणि आताच नाही आहे. 2016ला देखील मला जे आमची युती ते युतीतल्याच नेत्यांनी दागा दिला, नगरपालिकेला तेच झालं, सोनल ग्रामपंचायतच्या वेळी पण तेच झालं.
बर. बर. बर.
चांगल्या लोकांचा वापर हे राजकारण करून घेतात वाटायला लागले,
वापर करून घेतात आणि त्यांना राजकारणातून संपवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
डाव आहे आणि त्यांच्या घरातल्यांनाच पुढच्या द्यायच्या.
हां हां, आणि जर त्यातनं नाही ऐकलं किंवा जे स्पष्ट बोलतात त्यांना इतर गोष्टीतून काहीतरी अडथळा आणणं, किंवा मला बऱ्याच लोकांचं असं आलं की तुमचं हॉस्पिटल अडचणी आणतील,
हां हां.
तुम्हाला म्हणजे दबाव आला होता?
पेशंट काहीतरी पाठवतील, उद्या काहीतरी भांडणं काढतील किंवा दुसऱ्या काहीतरी कटकारस्थान करतील,
बरं.
बर.
असं झालं होतं?
अपक्ष अर्ज टाकलं तरी पण तुम्ही अर्ज टाकू नका, असं मला लोकांकडून आलं, नेत्यांकडून नाही, लोकांकडून आलं.
बर. नाही, बर.
दडपशाही दाबण्याचं काम किंवा त्या मंडळीकडून झाले असं दिसत.
म्हणजे इनडायरेक्टली झालं ते, बाहेरची लोक हे करून माइंडसेट चेंज करण्याचा प्रयत्न.
हां हां हां. हां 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 हां.
पण डॉक्टर साहेब मला हां, तुम्हाला आठवण येते का आबासाहेबांची?
पण यापूर्वी असं नव्हतं, पण राजकारण असं नव्हतं. ज्यावेळी मतलब ज्यावेळेस
कारण आबासाहेब मी भीष्म पितामह म्हटलं जातं आणि आताच बघितलं तर तुम्ही हालत परिस्थिती खूप विचित्र आहे.
नाही, नक्की माझा अनुभव सांगतो. मी 2013ला सांगोल्यामध्ये आलो, हॉस्पिटल मी मुजावर गल्लीमध्ये चालू केलं.
हम्म, हम्म.
हो, होतं सुरुवातीला तिथं. हो.
त्यावेळी मी उद्घाटनाची तारीख घेण्यासाठी त्यावेळेस आमदार गणपतराव देशमुख होते, सरकार काँग्रेस राष्ट्रवादीच होतं त्यावेळी.
बरोबर बरोबर बरोबर.
बर.
मी त्यांना भेटायला गेलो, तारीख आणि टाईम त्यांनी दिलं मला.
हम्म, हम्म.
म्हणजे नेता कसा असावा एक एक उदाहरण म्हणून सांगतो.
त्या दिवशी त्यांनी तारीख दिली मला, मी लिहिलं, पत्रिका काढल्या, सगळं झालं. एक 2 दिवसाने अचानक काहीतरी प्रोग्राम लागला सोलापूरला, ज्या दिवशी माझं उद्घाटन त्याच टायमिंगला.
बर बर बर.
तर आबासाहेबांनी त्यावेळी लँडलाईन फोन त्यांच्याकडे आणि त्यांच्या PAला मला फोन करायला लावला आणि मला बोलवून घेतलं आणि येऊन हे सांगितलं की डॉक्टर साहेब असं असं अडचण झाली आहे आणि मी तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही,
हो
वा वा. हां हां हां.
तुम्ही आबा बापू असतील किंवा अजून कोण तुमचे गेस्ट असतील त्यांच्याकडून करून घ्या,
हो
हम्म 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 हम्म.
मी संध्याकाळी नक्की तुमच्या. आणि हे फक्त नुसतं सांगितलं नाही त्यांनी की त्यावेळेचे मला वाटतं जलसंधारण किंवा काहीतरी मंत्री जयंत पाटील साहेब होते,
हो हो. Yes yes yes.
हम्म हम्म हम्म.
तर माझ्यासमोर त्यांनी फोन लावला आणि त्यांना विचारलं की मी एक तास लेट येऊ शकतो का सोलापूरला?
बर. मेन गेस्टला विचारलं, हा मी उपस्थित राहू शकतो.
हां की मी मिटिंगला एक तास लेट येऊ शकतो का, मला असं असं उद्घाटन आणि मी त्यांना टाईम दिले.
हो हो हो. बर
बरोबर.
तर जयंत पाटील साहेब म्हणले मुद्दा खूप महत्त्वाचा आहे पाण्याचा आणि त्यासाठी तुम्हाला यावं लागेल.
बर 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 बर.
तर आपण कसं असं येतं हे इथं कळतं.
म्हणजे स्पष्टता. आता हे सगळं लपाछपीचं राजकारण हो, रातोरात सगळ्या गेमा करायच्या, रातभर जागायचं.
आता पक्ष पार्टी किंवा काय निष्ठा असा विषय नाही आहे.
हां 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 हां.
बर. आता हे आबासाहेबांच्या माग हे झालं असं वाटतं का?
आणि मला सांगोला तालुक्यातल्या लोकांना एकच आवाहन करायचं आहे की आज बाबासाहेब देशमुखांना राजकीय वारसा म्हणून आज तुम्ही निवडून दिले आमदार,
बर. हां.
हम्म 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 हम्म.
ते किती वर्ष 1.5 वर्ष आलते विधानसभेच्या अगोदर.
बर.
आज गेली 13 वर्ष झाले मी सांगोला तालुक्यात वैद्यकीय सेवा देतोय, सामाजिक सेवा देतोय, प्रत्येक गोष्टीत मदत करतोय, धार्मिक असो किंवा काय.
हम्म हम्म.
आजपर्यंत मुलींची डिलिव्हरी झाल्यावर मोफत करणं, मी आता देखील तो उपक्रम चालू केलेला आहे आणि
बर.
हम्म हम्म हम्म.
सगळ्या गटासाठी तो का असं नाही, पूर्ण सांगोला तालुक्यासाठी मुलगी झाली नॉर्मल डिलिव्हरी झाली की पूर्ण फ्री आहे.
एक जनसेवा, समाजसेवा. हो हो.
बर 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 बर.
त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला 15 तारखेला मोफत सेवा आहे.
हम्म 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 हम्म.
मोफत सेवा. बर बर.
हां, आणि शासकीय योजनेमधून ऑपरेशन सगळे फ्रीच आहेत, त्याचा विषय नाही आहे.
हम्म. बर. म्हणजे एवढं तुम्ही त्याग समर्पित भावनेने काम करता.
एवढं करून पण अपयशच पदरी त्यांच्या पडतंय.
बर.
अपयश म्हणजे लोकातून नाही, पण हे नेते मंडळाच्या कटकारस्थानामुळे अपयश येते.
ह्यांच्या कारस्थानामुळं.
हां,
बर बर.
कारण साहेब, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आज असे वैद्यकीय क्षेत्रातले असे अनेक डॉक्टर लोक आहेत. आता आंबेडकर साहेब असतील किंवा बाकीचे असतील, जे डॉक्टर सायन्समध्ये तुमच्या ह्याच्यातले वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर खूप चांगल्या पद्धतीने नेतृत्व करतात.
हम्म. हां हां.
आपल्या तालुक्यात म्हणजे लोक कुजवली जातात का, दाबली जातात असं वाटतंय का तुम्हाला? का संधी मिळत नाही साहेब?
नक्कीच जात आहे. आणि तालुक्यातील नागरिकांना पण माझं एकच आव्हान आहे की तुम्ही थोडंसं विचार बदला, थोडं क्रांती घडवा.
बर.
आज गोपीचंद पडळकर साहेब आटपाडीमधून जाऊन जतला आमदार झाले.
हम्म हम्म हम्म. आमदार झाले. बरोबर
झाले बहु प्रचंड बहुमताने.
हां,
बरोबर बरोबर बरोबर.
हो.
आज तिथं माझे गुरु आहेत आर्य डॉक्टर, ते आज नगराध्यक्ष झाले.
मेयर झाले.
नगराध्यक्ष झाले. हो
त्यांनी 2-3 इलेक्शन लढवले, मध्ये त्यांना पण काही गोष्टी भाजपमध्ये फेस कराव्या लागल्या, पण ते आज झाले त्यात.
हो. Yes yes.
तर आपल्या तालुक्याला असं आहे की आपल्या तालुक्याला ते माइंडसेट बसलं की हेच नेते मंडळी बस तेवढं, ते पुढे जात नाही आपलं.
त्याच्या पुढचं जग दिसत नाही त्यांना.
हां, त्यांना ते डॉक्टरांचं काम काय आहे किंवा इतर कोणा उमेदवार असतील, मी माझंच मत नाही, इतर तालुक्यातले आता जे उमेदवार आहेत जे तुमच्यासाठी झटतात 24 तास, अशासाठी तुम्ही मतदान करा.
बर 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 बर.
प्रत्येक वेळी काय बाबा तेच पक्ष आणि तेच नेते मंडळी असं काय नाही ना.
हम्म हम्म हम्म
हम्म हम्म. पण आता एक बघितलं तर दुसरे एक राजकारणामध्ये सर की असा एक विषय येतोय की पैशाच्या सगळ्या जोरावर खरं तर या निवडणुका होताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि खरं तर पैशाचाच कार्यकर्ता काढायचा आणि त्याला संधी द्यायचा असं कुठेतरी वाटतंय का तुम्हाला ह्या सुद्धा गोष्टीकडनं?
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे ना, बरोबर आहे. हो.
नक्की
किंवा तुमचा वापर ह्या पैशासाठी वगैरे करायचा किंवा अशा पद्धतीचं वाटतंय का तुम्हाला?
नक्की अशा गोष्टी तर चालूच आहेत.
बर.
हम्म
आणि ग्रामीण भागातील जनता किंवा इतर सांगोला शहरातील जनता असेल, लोकांनी एक विचार करायला पाहिजे की तात्पुरता विचार करून उपयोग नाही आहे.
हम्म हम्म.
आज मी आजपर्यंत एवढा हॉस्पिटलला सुविधा दिल्या किंवा अल्पदरात दिल्या, आज असा किती पैसा कमवत आला असता, पण मी नाही कमवलं. का सांगोला तालुक्यातील लोकांची सेवा करायची.
नाही, पण मगाशी तुमच्या बोलण्यात एक अशी गोष्ट आली की ही राजकीय मंडळी खरं तर फक्त वापर करते कार्यकर्त्यांचा. शहाजी बापूंनी तुमच्याशी काय गद्दारी केली होती त्यावेळेस?
जरी म्हणजे 2016ला शहाजीबापू आणि श्रीकांत दादा म्हणजे भाजप आणि सेना युती होती, त्यावेळी मी उभा राहिलो होतो.
हां,
आम्ही कमळचिन्हावर उभं राहिलो होतो. श्रीकांत दादांनी माझा प्रचार केला. मी बापू प्रचाराला आले, पण एकदा दोनदा झाले, जास्त वेळ आलेच नाहीत. आणि मी बापूंना बऱ्याच वेळा सांगितले की तुमचे कार्यकर्ते माझा प्रचार करत नाहीत, काम करत नाहीत, तुम्ही सांगा.
अच्छा.
तर ठीक आहे म्हणले. एकदा परत मी दुसऱ्या 4-5 वेळा गेलो तरी काय सांगणार. ज्यावेळी नंतर मी लास्टला गेलो तेव्हा बापू म्हणले ते उमेदवार स्ट्रॉंग आहे, आबांना मला मी थोडं आबांचं मदत करतोय असं झालं सांगितलं परत.
मग आता जगदीश पाटील तिथं खरं तर त्यांचा उमेदवार तिथं उभा केलाय, मग ह्याचा मताचं गणित वगैरे कसं तुम्ही जुळवणार, कसं करणार तिथलं आता ते?
हां, आणि
कारण बापूंचा तिथं आता उमेदवार समोर आहे तुमच्या,
हां
तुमच्या मताचा कोणावर परिणाम होईल असं असं वाटतंय सर?
नाही, मी तो विचार करणार आणि मला तसल्या राजकारणात पडायचं पण नाही, पण मी माझ्या ताकदीने लढणार, जे काय हां झटणार.
बरं, लढणार म्हणजे तुमच्या विजयासाठी तुम्ही झटणार. बरं सर, आता शेवटचा ह्याच्यातला मुद्दा, जवळचं जे राजकारण आहे ते व्यक्तिकेंद्री बऱ्याच वेळा चालताना दिसते, पण बापून आता ताकद लावलेली, जगदीश पाटील आहेत बाकीचे, त्यांनी एक अडसर तो आता बाजूला केलेला अतुल पाटलांचा, तुम्हाला तसा नव्हताच अडसर, परंतु तो त्यांनी कॉम्प्रोमाइज करून तडजोड किंवा तोडी किंवा तडजोड म्हणताय चोपडी गटात शिफ्ट केलेला आहे.
चोपडी गटामध्ये त्यांना दिलं, बरोबर. हम्म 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 हम्म
तर आता तुमच्या रूपाने एक तिसरा पर्याय, सक्षम पर्याय, सुशिक्षित पर्याय जो आहे तो जवळेकरांसाठी, जवळा गटासाठी, बरोबर आहे निखिल, हा उभा राहिलेला आहे.
लोकांसाठी समोर. हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
लोकांना काय आव्हान करायला सर, ही उमेदवारी कायम राहावी का, आणि जर समजा उमेदवारी राहिली तुमची तर तुमचे मुद्दे काय राहतील, आणि हे मुद्दे विकास वगैरे तुम्ही सगळे पडलेला आहे सगळ्या त्याच्यामध्ये, परंतु निवडणुकीच्या राजकारणात प्रत्यक्षात प्रचारामध्ये काय मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार सर?
बरोबर बरोबर.
नाही, लोकांना माझं एकच आव्हान असेल की आता जे त्यांचा विकास करायचा चालू आहे निवडणुकीच्या तोंडावर 8-10 दिवसापूर्वी, हा तात्पुरता हे लोकांना पण कळतंय.
हा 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 हम्म हम्म
आणि तुम्ही ह्या अशा भूलथापांना बळी पडू नका किंवा असल्या विकास कामांना, कारण इलेक्शन झाले की ह्या गोष्टी परत होणार नाही आहेत.
बरं बरं, तुम्ही काय केलं का पायपा टाकायचं किंवा काय असलं?
आणि नाही मग मला तसं करायची गरज नाही मी
तर कारण खूप चालू होतं सर, कारण निवडणूक लढवाई म्हणलं ना गटारे
कोण डीपी बसवायला लागले, कोण डांब राहावा लागले, असे
हां मग
आणि
प्रकार झाले होते.
वर्षानुवर्षाचे डीपी का बसवले नाहीत, आताच का तुम्ही बसवताय?
बरोबर.
आज कितीतरी ग्रामीण भागातले वस्ती आहेत.
आता आम्हाला कळालेली माहिती सर अशी, आम्हाला कळालेली माहिती अशी, जे डीपी काय ठिकाणी बसवले आहेत, लोकांनी सांगितलं डीपी तर आत काहीच नाहीत, पत्रे खोके आहेत, फक्त कुलप बाहेर लावलेत आणि उद्घाटन करून गेलेत म्हणून.
काय अशा पद्धतीने बसवल्या.
हा, अशा बसवले, मी फसवणूक आहे नाही.
नाही, यापूर्वी देखील असे प्रयोग झालेले आहेत तालुक्यात, त्यामुळे जनतेला माहीत आहे हे लोक किती काळ करतात आणि काम करतात, किंवा ह्याच्या पूर्वीच्या पण इलेक्शनला असेच शब्द दिलेले आहेत आणि किती पाळतात.
अच्छा.
हम्म हम्म
माझं एकच म्हणणं आहे की मी आज माझं कंटिन्यू हॉस्पिटल चालू आहे इथं, मी जे गोष्ट बोलेन ते मी इथंच करणार आहे.
हम्म हम्म
हम्म हम्म हम्म
त्यामुळे 24 तास तुमच्यासाठीच खुलं आहे. आणि तुम्ही पत्रकार बंधू तर 24 तास तालुक्यात आहेत, उद्या भविष्यात त्याचा सुद्धा तुम्ही पाठपुरावा करू शकता.
आहे, बरोबर आहे. नाही सर, आम्ही प्रेक्षकांना आज शब्द देतोय, हे जे असे बोगस डीपी, बोगस रस्त्याची कामं, माती रस्त्यावर टाकू, अहो एवढा सुद्धा थर नाही रस्त्यावर, तर इतके बोगस पद्धतीने गंडवायचे धंदे सगळ्या बाजूने चाललेत, ते 100% निवडणुकीत बाहेर काढलं जाईल. आम्ही दोघंही काढू.
आणि हे लोकांना लक्षात, माझं तेच लोकांना म्हणायचं की लोकांनी तुम्ही थोडं जागृत व्हा, विचार करा ह्या गोष्टी, आणि हे जे रस्ते किंवा हे बाकी गोष्टी आहेत ना, मी आता निवडणुकीमध्ये नाही, पण मी निवडणूक झाल्यानंतर नक्कीच 5 वर्षात तुम्हाला सगळ्या गोष्टी पूर्ण करून देईन.
व्हायला पाहिजे, बरोबर आहे. हो.
नाही पण सर, आता एक महत्वाची गोष्ट डॉक्टरांच्या समोर एक प्रामुख्याने उपस्थित राहते की शहाजी बापूंचा जर उमेदवार बघितला तर जगदीश पाटील आज त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे शिवसेनेकडून, आणि यश पाटील जे दीपक आबांचे चिरंजीव आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी अर्ज सांगोल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब
बरोबर आहे, असं कधी घडलं नव्हतं निखिल. मी तुम्हाला सांगतो, मी जवळपास 9-10 वर्ष इथं वृत्तपत्रांना पत्रकारिता केली, सोलापूरमध्ये 15-16 वर्ष काम केलं. भाई गणपतराव देशमुखांच्या बऱ्याचशा निवडणुका बघितल्या, विधानसभा बघितली, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्या सभागृहाच्या निवडणुका बघितल्या. स्वतः आमदार लेवलचा व्यक्ती किंवा अशी व्यक्ती कधीही उमेदवार भरण्यासाठी आलेले नाहीत, हे विधानसभेला चालतं, हा, तर हा बोला पुढं.
इतिहास आहे तिथला. पण आता ह्यामध्ये जर बघितलं, आज ही राजकीय घडामोड आपल्याला दिवसभरात झालेली बघायला मिळाली. मग जो जवळा जिल्हा परिषद गट आहे त्याच्यामध्ये जगदीश पाटील आणि मी सांगितलं की यश पाटील ही दोन खरं तर तगडे उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात उतरलेत, आणि तुम्ही देखील अपक्ष पूर्ण जोरानं त्या ठिकाणी सांगता की मी उतरलेलो आहे. मग हे जे काय आव्हान आहे हे भेदण्यासाठी तुमची काय व्यूहरचना, रणनीती अशी काय आखली आहे का तिथे? कारण हे आपण आव्हान समजू आपल्याला.
साधारणतः अजेंडा, तुमचे अजेंडे काय राहतील?
माझा होम टाऊन प्रचार पहिला भर राहील. लोकांना माझ्या वैद्यकीय सेवा असतील किंवा बाकीच्या सेवा असतील त्याबद्दल, आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी मी काय करणार आहे ह्या गोष्टी मी पटवून देईन. आणि त्याचबरोबर माझ्या आजोबा स्वर्गीय तुकाराम बापू खंडागळे, जे जवळा असेल किंवा सोनंद भाग असेल, पंचक्रोशीमध्ये सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे जुन्या लोकांना, की त्यांनी काय केलेलं आहे तालुक्यासाठी किंवा आपल्या भागासाठी. म्हणजे उदाहरणार्थ की जसं मी सांगलीला गेलेलो 11वीला असताना, तेव्हा तिथं उंटवाले म्हणून आपल्या जवळचेच आहेत,
उंटवाले होते ना, मोठी फॅमिली आहे ती. हो.
तर मी तिथे ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर त्यांनी विचारलं कुठून, ज्यावेळी मी त्यांना सांगितलं मी तुकाराम बापू खंडागळे यांचा नातू आहे, तर त्यांनी सांगितले की ज्यावेळी सांगोला तालुक्यात दुष्काळ पडला होता त्यावेळी बापूंनी पूर्ण धान्य आपल्या पंचक्रोशीत वाटलं होतं पूर्ण हां.
त्यावेळेस. बरं.
आणि त्यावेळी त्यांचा तहसील कार्यालयामध्ये फोटो देखील होता त्यावेळी माझ्या आजोबांचा,
सत्कार करून फोटो वगैरे घेतला असावा.
बरोबर.
कारण एवढं त्यांनी समाजासाठी केलेलं आहे. जसं यांचं आम्हाला राजकीय नाही वारसा पण सामाजिक वारसा नक्कीच आहे, आणि त्या पूर्ण भागामध्ये, सगळ्या भागामध्ये.
सामाजिकतेचा,
आणि त्याचबरोबर माझे कडलाचे केशवप्पा गायकवाड, माझ्या आईचे वडील असतील, यांनी देखील बऱ्यापैकी लोकांना मदत केलेली आहे पहिलं. त्यामुळे सामाजिक जोरावर आम्ही लोकांना विनंती करू की आम्हाला मतदान द्या समाजसेवेच्या.
तर आपण समारोपाकडे सर येऊया. डॉक्टर साहेब, हे खरं तर ह्या सगळ्या आव्हान असणार आहेत, हे असणार आहेत, पण निश्चितपणाने ह्यामध्ये डोकेदुखी देखील ह्या मंडळींची वाढणार आहे तुमच्या या अर्जामुळे.
पण एक आशेचा किरण या निमित्तानं दिसून येईल या गटामध्ये, म्हणजे गलिच्छ राजकारणामध्ये सगळ्या.
शेकामध्ये बघितलं तर गटतटीचं आणि नाराजीचं नाराजी नाट्य आपण बघतोय सध्या फिरत असताना, ग्राउंड रिपोर्ट काही चर्चा आणि शहाजी बापूंची सुद्धा बरीच मंडळी नाराज झाली, अर्ज सुद्धा दाखल केलेले.
कुटील राजकारण, बरोबर. नाराज आहेत, बरोबर
मग शहाजी बापूची सुद्धा काही जवळ गटातील नाराज झालेली लोक आहेत. त्याचबरोबर बघितलं तर दीपक आबा असतील, बाबासाहेब असतील, यांच्यावर सुद्धा नाराज असणारा गट आहे, कारण यांच्या युतीवर, अभद्र युतीवर खरं तर नाराज असलेले लोक आहेत. ह्या लोकांचा सपोर्ट तुम्हाला मिळेल किंवा त्यावर चर्चा, लोकांचे फोन संपर्क ह्या गोष्टी काय होतील का? हा शेवटचा प्रश्न राहिला.
नक्कीच मिळेल. आणि मी जसं बोललो की 2016 बापूंनी माझ्याशी, त्यामुळे मी या विधानसभेला मी बापूंसोबत गेलेलो नाही फक्त त्या एकाच मुद्द्यावरून. आणि या गोष्टी मी क्लिअर बापूंना बोललेलो पण आहे. आणि त्यावेळी सुभाष नाना होते, कारण सुभाष नानांचं राजकारण वेगळ्या प्रकारचं असायचं. आणि त्यांनी इव्हन माझ्यासमोर बापूंना बोलले होते की अरे आपण डॉक्टरांना ह्याच्या पूर्वीची जी विधानसभा झाली त्यावेळी मी ताकदीनं बापूंचं काम केलं. मी स्वतः मिटिंग लावली होती डॉक्टर लोकांची. त्यावेळी बापू ज्यावेळी अनिकेत देशमुखांनी 700 मतांनी निवडून आले त्यावेळी आम्ही पूर्ण त्यावेळी नानांनी सांगितलं होते की डॉक्टरांना आपल्याला काही करून उद्या झेडपीला वगैरे मदत करायची आणि हा नानांचा शब्द होता, हा नानांचा शब्द होता.
म्हणले होते.
आणि याला साक्षीदार आहेत आपल्या मुस्लिम समाजातील 2 कॅन्डिडेट आहेत, म्हणजे जे बापूंचे कार्यकर्ते आहेत, उस्मानी इनामदार असतील किंवा अजून बरेच आहेत, त्यांना देखील माहित आहे की हे कुठं कुठं चर्चा झालेली आहेत. त्याच्यानंतर आता बापू आबांना मदत केली मी ह्यावेळी, पण आबांच्या कार्यकर्त्यांना किंवा बापूंच्या कार्यकर्त्यांना एकच आहे की मी दोन्ही वेळेला मदत केली आहे, तर तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एकदा मदत करा ना. तुम्ही प्रत्येक वेळा असं काय की तुम्ही
तुमच्या निवडणुकीला वापर करून घेताना आमची कार्यकर्त्यांची निवडणूक असते त्यावेळी तुम्ही स्वार्थ बाकीच्या गोष्टी बघता सगळ्या.
नक्कीच तसं चालेल.
बरं,
ठीक आहे. तर मंडळी आपल्यासोबत हे जे आपण नाम होतं डॉक्टर परेश खंडागळे हे होते आणि आज जवळ्याचं समीकरण ह्यांच्यामुळे पूर्ण चेंज होणार आहे आणि इथल्या राजकीय परिस्थिती सुद्धा अगदी खरं तर बदलणार आहे. आणि ह्यांनी जो इतिहास सांगितला की कडलाचे त्यांचे जे आजोबा होते, याचबरोबर खंडाळे जे काही परिवार होता त्यांच्या माध्यमातून सामाजिक वसा खरं तर या जवळा नगरीमध्ये त्यांनी रोवलेला आहे, त्या ठिकाणी जोपासलेला आहे. आणि यामुळे निश्चितपणानं जगदीश पाटील असतील आणि यश पाटील असतील यांना देखील एक मोठं आव्हान त्या ठिकाणी
मोठं चॅलेंज असणार. सोपी नाही निवडणूक
ही, म्हणजे निवडणूक सोपी अजिबात राहणार नाही. यामुळं मंडळी ह्या निवडणुकीकडे खरं तर आपण ज्या घडामोडी घडणार आहेत ह्या निश्चितपणानं Sangola Politics असेल आणि लोकसंवाद मराठी असेल याच्या माध्यमातून आपण निश्चित प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.